श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकर पूर्ण करोत अशी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण या सर्व प्रोटीनयुक्त डाळींपासून चटपटीत आंबट गोड अशी आमटी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी ह्या सर्व डाळी घेतलेल्या आहेत. अंदाजाने एक एक मूठ ह्या डाळी घेतलेल्या आहे. हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ, मसूर डाळ, मठ डाळ, तुरीची डाळ आणि मुगाची डाळ. मुगाची डाळ आणि उडदाची डाळ तुम्ही सालासहही वापरू शकता. तर ह्या सर्व डाळी एक एक मूठ मी घेतलेल्या आहे, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. तर ह्या सर्व डाळी मी कुकरमध्ये टाकून घेते आणि आपल्याला दोन तीन पाण्याने ह्या डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. तर ह्या डाळी मी दोन तीन पाण्याने आता स्वच्छ धुवून घेतल्या. आता मी नेहमी करते त्या अंदाजानुसार मी इथे पूर्ण डाळींच्या वरती दीड इंच पाणी येईल अशा अंदाजाने पाणी टाकून घेतलं. तुम्ही पूर्ण डाळ मोजून आणि त्यानंतर एका वाटीला म्हणजे एक वाटी डाळ असेल तर दीड वाटी पाणी टाकू शकता. तर गॅसवरती मी कुकर ठेवून घेतलेला, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ म्हणजे पाव चमचा हळद आणि पाव चमचा मीठ मी इथे टाकून घेतलेलं, व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आणि पाण्याला उकळी आल्यानंतर मी कुकरचं झाकण लावून कमी गॅसवरतीच आपल्याला दोन शिट्ट्या घ्यायच्या आहे, म्हणजे आपली डाळही व्यवस्थित शिजेल आणि उतूही जाणार नाही. आपल्या कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपली डाळही व्यवस्थित शिजलेली असेल. तर कुकर थंड झाल्यानंतर मी कुकर उघडून बघते तर डाळ व्यवस्थित शिजलेली आहे, जास्त गाळ पण झालेला नाही आणि थोडी अख्खी डाळ शिल्लक आहे की जी खाताना छान लागते. चमच्याने व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे म्हणजे डाळी सर्व एकजीव होतात. आता ह्या डाळीला ना तडका देऊन घेऊया, म्हणजे डाळीची जी ओरिजिनल चव आहे ती डाळीला येते. अगदी छान प्रमाणामध्ये आपली डाळ ही शिजलेली आहे. हरभऱ्याची डाळ थोडीशी अख्खी आहे, ती चवीला छान लागते. तर गॅसवरती कढई ठेवून घेतलेली, एक मोठा चमचा तेल टाकून घेतलेलं, पाव चमचा जिरं आणि पा पाव चमचा मोहरी टाकून घेतलेली. जिरं मोहरी छान फुलल्यानंतर आपण लसूण थोडासा बारीक केलेला होता, चॉप करून घेतलेला आहे, तर टाकते. दोन लाल मिरच्या टाकलेल्या, आलं थोडंसं किसून घेतलेलं होतं मी, की तुम्ही ठेचूनही घेऊ शकता. तर अर्धा इंच आल्याचा तुकडा इथं ठेचून घेतलेला आहे आणि तो मी वापरलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून देते. त्यानंतर एक छोटा कांदा मी इथे कापून घेतलेला होता फोडणीसाठी. कांद्याने आम आपल्या आमटीला खूप छान चव लागते.
कांदा जास्त आपल्याला लालसर करायचा नाही, थोडासा हलकासा कच्चेपणा कमी झाला की आपण त्यात टोमॅटो टाकून देऊया. एक छोटा टोमॅटो मी इथं वापरलेला आहे. टोमॅटो आणि कांदा आपल्याला जास्त असं परतवून घ्यायचे नाही, त्याचा कच्चेपणा कमी झाला नाही पाहिजे. थोडासा हलकासा कच्चेपणा कमी झाला की आपण लगेच त्यामध्ये चिंच टाकून देणार आहोत. चिंच मी इथं भिजवून घेतलेली आहे. पाच ते सहा चिंचेचे तुकडे मी इथं भिजवून ठेवलेले होते. तुम्ही चिंचेचा कोळही बाजारात भेटतो, तर तुम्ही चिंचेचा कोळही वापरू शकता. एक पोहे खायचा चमच्याच्या अंदाजानुसार मी खोबरं किसून घेतलेलं आहे, एक चमचा भरून ते इथे वापरलेलं आहे. दहा ते पंधरा लस कढीपत्त्याची पानं वापरलेली आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं. थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. थोडंसं परतून घ्यायचं म्हणजे सर्व फ्लेवर यात रिलीज होतात. एक चमचा लाल तिखट टाकून घेते, पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग. व्यवस्थित मिक्स करून घेते. फोडणी छान आपली परतलेली आहे. आता यात आपण तीन शेवग्याच्या शेंगा टाकून घेणार आहोत. शेवग्याच्या शेंगांऐवजी तुम्ही बटाटा वापरू शकता, डांगर वापरू शकता किंवा भोपळाही वापरू शकता. तर इथे तीन शेवग्याच्या शेंगा धुवून आणि कापून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपली मिक्स जी डाळ आहे ती आपण टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. डाळीची कन्सिस्टन्सी आपण बघून घ्यायची आहे की आपल्याला कितपत घट्टसर किंवा पातळसर ही डाळ पाहिजे आहे. शेवग्याच्या शेंगा ह्या तुम्ही कुकरला एक शिट्टी देऊनही घेऊ शकता किंवा आताही पाच मिनिटात शेवग्याच्या शेंगा शिजतात, त्यामुळे अशाही टाकू शकता. डाळीसोबत जर आपण शेंगा शिजवल्या तर शेंगा जास्त प्रमाणात शिजल्या जातात, त्यामुळे ह्या स्टेजला मी शेंगा टाकलेल्या आहे आणि ह्या शेंगा पाच मिनिटात छान शिजतात. चवीनुसार मीठ टाकून घेते. आपल्याला इथे थोडासा गूळ वापरायचा आहे, तर गूळ पण मी अर्धा इंच गूळ इथे मी वापरलेला आहे. एकदा मिक्स करून घेते. त्यानंतर सांबर मसाला इथं मी एक चमचा वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सांबर मसाला वापरू शकता. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकला तरीही तारे चालेल, तरीही आपली आमटी तशीच चवीला छान लागते. तर अशा पद्धतीने एक चमचा इथे मी सांबर मसाला वापरलेला आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. शेंगा शिजेपर्यंत म्हणजेच पाच मिनटं आपल्याला छान उकळवून घ्यायचं आहे. आपण झाकण इथे अर्धच ठेवणार आहोत, कारण की भाजीला छान उकळी येते आणि आपली भाजी किंवा आमटी उतूही जात नाही. मधनं चेक करत पाच मिनिटामध्ये आपल्या शेंगाही छान शिजलेल्या आहे आणि आमटीही छान घट्टसर अशी छान झालेली आहे. तर शेंगा शिजल्या आहे, इथे गॅसही मी बंद करते. आता आपली डाळ घट्ट झालेली आहे, छान रंगही छान आला आहे आणि सुगंधही छान येतो आहे. नुसत्याच वासाने खावीशी वाटणारे तिखट डाळ, तिखट आमटी किंवा सांबरही म्हणू शकता.
हे डाळ भातासोबतही खायला छान लागते. त्याचबरोबर मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे इडली डोशासोबत, मेंदूवड्यासोबतही सांबार म्हणून ही आमटी खायला छान लागते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलवर नवीन असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.